भारतीय जनता पार्टी बाळासाहेबांची शिवसेना आणि अजित दादा पवार गट या महायुतीच्या कार्यकर्त्यांनी आगामी निवडणुकीत एक दिलाने आणि खांद्याला खांदा लावून जर काम केलं तर सर्व निवडणुकांवर मात करत आपलीच सत्ता राहणार असल्याची प्रतिक्रिया बडगाव पाचोरा मतदारसंघाचे आमदार किशोरप्पा पाटील यांनी केले महायुतीच्या माध्यमातून आज दिनांक चौदा जानेवारी रविवार रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास जळगाव जिल्हास्तरीय मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते

यांना मनापासून धन्यवाद की त्यांनी या महाराष्ट्रामध्ये एकाच दिवशी प्रत्येक जिल्ह्यामध्ये या अशा पद्धतीच्या महायुतीच्या मेळाव्याचं आयोजन केलं त्याबद्दल मी या शिखे ज्येष्ठ मनापासून आभार मानतो त्यांना धन्यवाद देतो माझा मी होती गरज आपण जे काय भविष्यातलं स्वप्न पाहतोय जे काय मोदींनीच्या शिवसैनिक म्हणून काम करतो दोन हजार एक पासून आतापर्यंत मला वाटतं शंभर टक्के शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष पण ह्या आतापर्यंतच्या प्रत्येक इलेक्शन मध्ये माझ्या सैनिक जळगाव जिल्ह्याचा you <laughs>

아니고 말 아니 두가하면 되는 말고, 해요. आपण सगळेजण जर एक दिला ने, एक मताने लढलो तर मला असं वाटतं की या राज्यामध्ये मग ती स्थानिक स्वराज्य संस्था असू द्या विधानसभा असू द्या की लोकसभा असू द्या अरे यांचा बाटा एक एकही झेडा कोणत्या संस्थेवर आपल्याला दिसणार एवढा सगळा सगळं असताना सुद्धा आम्ही मार्केट कमिटीत ताब्यात घेतली बडगाव ताब्यात घेतलं कुठेही आम्हाला त्याचा फरक तिघही नेत्यांचे मी आभार मानले की त्यांनी महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीचे मेळाव्याचं नियोजन केलं हे आपल्याला इथपर्यंत थांबवायचं नाही जसं मी आपल्याला सांगितलं की आम्ही आयुष्यभर एकमेकांच्या विरोधात आणि आता सोबत घेऊन चाललेलो आहे वागवून आता आपल्याला खालपर्यंत सभागृह जशी आमची गावगाव परिस्थिती आहे तशी तुमची गावागावामध्ये परिस्थिती आहे आमचे सगळे शाखा प्रमुख एकमेकांच्या विरोधात आहे आतापासून आपल्याला एकमेकांचे मन जुळवणं हे अत्यंत गरजेचं आहे हे मनं जोपर्यंत जुळवता येईल तोपर्यंत खऱ्या अवघार आहे कारण तो खरा आपला तो बेस आहे तो, तो, तो पाया आहे तिथं आपला शाखा प्रमुख एकत्रित असणं गरजेचं आहे जेव्हा जी काही यंत्रणा मग ती शिवसेनेची असेल भाजपची असेल राष्ट्रवादी काँग्रेसची असेल या तिघांची जी काही यंत्रणा परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण होऊ शकते करते, काये करते। आता मरेंद्राचे राज्यकर्ते काय करत होते आता काय यांनी धाडी कापून पैसा मजा दिला इंग्रजांच्या काळापासून फक्त एक का पूल होता आता आपण त्या गिरणा सात पूल केले त्याची किंमत आहे सव्वाशे करोड रुपये एक एक बजेट म्हणजे आता हा बजेट झाला आम्हाला प्रत्येकाला दिले पन्नास पन्नास कोटी रुपये पाणी पुरवठ्याच्या योजना प्रत्येक गावामध्ये झाल्या अरे तुम्ही आमचे एवढे भाग्यवान आहे आपला म्हणजे ग्रामीण भाग आहे या ग्रामीण भागामध्ये लागणाऱ्या त्या गरजा आहेत त्या गरजा पुरवण्यासाठी हे दोनच मंत्री काफी एक पाणीवाला बाबा एक रस्त्यावाला बाबा पाणी पुरवठा म्हणजे आहेत प्रत्येकाच्या घरी जे मोदीजींचा स्वप्न आहे की हा घर न का ते स्वप्न मान्य गुलाब भाऊच्या माध्यमातून ごめんなさい。<music> सर्व वरिष्ठांना देवीही व्यक्त करतो पण ह्या माझ्या भावना तुमच्या समोर व्यक्त करणं हे माझं कर्तव्य होत म्हणून त्या भावना केला मी आपल्याला आपलं इथे उद्या आहेत तिळगुळ घ्यान गोळ बोला मागचं वर्ष काय झालं ते मला माहित नाही आजचा काय बोललो ते मला माहित नाही मी ते सगळं विसरून गेलोय पण उद्याची संक्रांत आहे आपल्या सगळ्यांची संक्रांत ही De la decia buna posesiune de